आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
धुळे तालुक्यातील नेर येथील जिल्हा परिषद महाल रायवट शाळेत तार कंपाऊंडची व संरक्षण भिंतीची मागणी करण्यात आली आहे. तसेच शाळेतील परिसरामध्ये सांडपाणी व घनकचरा जास्त प्रमाणात असल्यामुळे व कंपाऊंडची व्यवस्था नसल्यामुळे घाणीचे साम्राज्य निर्माण होऊन विद्यार्थ्यांच्या आरोग्याचा धोका निर्माण झाला आहे. तसेच पालक मेळाव्यामध्ये जिल्हा परिषद रायवट शाळेच्या मागण्या गाव पातळीवर पूर्तता करण्यात याव्यात अशी मागणी केली असून शाळेला लागूनच अमरधाम आहे. मोकळे परिसर असल्याने पावसाळ्यात गवत उगते, डुकरांची वर्दळ असते, गावचा कचरा तिथेच टाकतात. तसेच शाळेच्या मागील बाजूस डोक्याच्या पार वरपर्यंत गवत उतरलेले असून गावकरी तिथे शौचास जास्त असतात. साफसफाई नसल्याने दुर्गंधी पसरते. शाळेच्या मुतारी व शौचालयाचा सर्वाधिक सार्वजनिक वापर शाळा सुटल्यानंतर करतात. तसेच दरवाजाची कडी कुलपे लावल्यानंतरही तोडून टाकत असे व शाळेच्या समोर मेन रोडवरून गावातील सांडपाणी आवारात जमा होते, पाण्याचे डबके साचलेले राहतात. तसेच विद्यार्थ्यांना परिपाठ घ्यायला व भोजनासाठी बसायला जागा नसल्यामुळे पूर्ण आवारात घाणीचे साम्राज्य निर्माण झालेले असून शाळेच्या व विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी कंपाऊंड चौफेर असणे गरजेचे आहे. तसेच पश्चिमेकडील वर्गखोली बरेच ठिकाणी गळते व भिंतीला ओलावा राहतो, दुरुस्ती आवश्यक आहे. विद्यार्थ्यांना खेळायला क्रीडांगण नसून किचन शेडची जागा बदलून मिळावी, एक नवीन वर्गखोली मंजूर व्हावी. तसेच शौचालय व मुतारी शाळेला लागूनच असल्याने वर्गात दिवसभर दुर्गंध येत असते, याची देखील जागा बदलून मिळावी. तसेच सुटल्यानंतर गावकरी शाळेच्या पटांगणात पत्ते खेळतात, गुटखा खाऊन तिथेच थुंकतात, म्हणून शाळेला कॅमेरे आवश्यक आहेत असेही शाळेतील शिक्षिका, मुख्याध्यापिका यांच्याकडून सांगण्यात येत आहे. जिल्हा परिषद महाल रायवट शाळा ही नेरमध्ये पटसंख्येच्या दृष्टीने दुसऱ्या नंबरवर आहे, परंतु शाळेच्या दृष्टीने भौतिक सुविधा नाहीत. तसेच जिल्हा परिषद महाल रायवट शाळेचा जाणीवपूर्वक विचार करावा अशी मागणी पालक मेळाव्यात करण्यात आली आहे. यावेळी शिक्षिका, शिक्षक, मुख्याध्यापिका मुन्नी, विजय देशमुख, पोलीस पाटील देविदास माळी, मांगू मोरे, रातीलाल वाघ, राजेंद्र मगरे, गोरख पगारे, पत्रकार दिलीप साळुंके, विद्यार्थी, पालक, नेर ग्रामस्थ उपस्थित होते.
कार्यक्रम चालू झालेला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
करून सुद्धा.